आज आपण कोथिंबीरचे धपाटे बनवणार. ही कोथिंबीर धुवून धुतल्यानंतर चिरून घेतली. त्यासाठी मिरची, लसूण, जिरं, हळद, मीठ आणि तीळ आणि दोन कप बाजरीचे पीठ घेतले, पाणी आणि तेल. दोन कांदे पण चॉप करून घेतले. आता कोथिंबीरमध्ये कांदे टाकायचे, लसूण मिरची टाकायची, हळद, मीठ, तीळ, जिरं हे टाकायचं, पीठ टाकायचं. दोन वाट्या पीठ घेतलं आहे आणि आपण ते आता आणि एक चमचा तेल टाकायचं. आपण आता ते मळून घेऊया. अशा प्रकारे पीठ मळून घेतलं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. आणि एका बाजूला तवा तापायला ठेवला आहे. गॅसवर मी तवा तापायला ठेवला आहे. तवा तापला, आता त्याला तेल लावून घेऊया. त्याच्यावर डायरेक्ट आता धपाटे थापूया. वरतून तेल फिरवूया आणि याला पलटून घेऊया. आता हा काढून घेऊया. परत तव्याला तेल लावूया. दुसरा टाकून घेते धपाटा मी.
थंडीच्या दिवसात कोथिंबीर पण स्वस्त मिळते आणि बाजरीचे धपाटे पौष्टिक होतात. नाश्त्यासाठी धपाटे खूप छान लागतात. हे आपल्याला नुसते खायचे असेल तरी चालतात किंवा चटणीबरोबर खायचे असेल तरी चालतं. शेंगदाण्याची चटणी, तिळाची चटणी, खोबऱ्याची चटणी याच्या सोबतसुद्धा छान लागतात. आता दुसरा पण धपाटा आपण काढून घेऊया. बाकीचे मी करून घेते. अशा प्रकारे आपले धपाटे तयार झाले नाश्त्यासाठी. हे चटणीसोबत किंवा नुसतं जरी खाल्ले तरी छान लागतात. थंडीची पौष्टिक रेसिपी आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.